हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी gk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, चहाचा शोध सर्वप्रथम कोणत्या देशात लागला? ऑप्शन ए भारत, बी चीन, C Thailand, D Singapore. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी चीन. प्रश्न दुसरा आहे, व्हॉट्सअप कोणत्या देशाची कंपनी आहे? Option A Bharat, B Australia, C Thailand, D America. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी अमेरिका. प्रश्न तिसरा आहे, कोणता देश कचऱ्यापासून वीज निर्मिती करतो? Option A Bharat, B France, C Thailand, D Singapore. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सिंगापूर. प्रश्न चौथा आहे, भारतात सर्वप्रथम कोणत्या राज्यात सोन्याचे ए टी एम आले? Option A Goa, B Kerala, C Maharashtra, D Telangana. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी तेलंगणा. हा तेलंगणामध्ये हैदराबाद येथे आले होते. प्रश्न पाचवा आहे, वाहनांच्या एक्झॉस्टद्वारे कोणता वायू सोडला जातो? Option A hydrogen chloride, B carbon monoxide, C nitrogen, D oxygen. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कार्बन मोनॉक्साईड. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर किती उत्तरं बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.